अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंनी आमरण उपोषण सुरू केलंय. मात्र त्यांनी सरकारला चर्चेचे दरवाजे उघडे असल्याचं देखील म्हटलंय. आम्हाला राजकारणात यायचं नाहीये, मात्र आमच्या मागण्या मान्य न झाल्यास त्याचे परिणाम भोगायला तयार राहा असा इशारा जरांगेंनी दिलाय.
मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं ध्येय मराठा आरक्षण आहे. आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे?
नाही, नाही दिलं नाही दिलं तर
आणि नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही.
कशी असेल विधानसभा?
मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही खोटा निघत. आमच्या दारात उघडी देत, ओढत नाही कुठं सरकारला चर्चेला यायला. बघू बघू, नाही नाही बघा आता हे आंदोलन आहे, दरवाजे तर चर्चेचे खुलेच आहेत.
यावेळेस नेत्यांना येता येईल ना?
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्ही लढवणार आहे, मात्र पक्ष स्थापन करणार आहेत की मग आघाडी असणार आहे किंवा काय, कसं असणार स्वरूप?
नाही नाही ते आताच कसं ते कुठं सांगू ना काय काय राजकारणात सांगत नसते जणू. मी एस पी साहेबाला कलेक्टर साहेबाला जालन्याचं सांगतो की साहेब तुम्हाला विनंती आहे, हे निवेदन देणारे आहेत ना, हे जाती तेढ निर्माण करणारे आहेत, जाती जातीत दंगल घडणारे आहेत. येता जाताना आमच्या लोकांना शिव्या हेच देणार आहेत, गाड्याला त्रास हेच देणार आहेत, यांच्या दारात गाड्या लावलेल्या आहेत यांनी स्वतःच्या, आणि ते तेच फोडिणार आहेत. आणि मराठ्या शंभर टक्के शंभर टक्के तेच घडून आणणार आहेत.
म्हणजे निवेदन देणारेच दंगल घडवून आणणार आहेत?
तर आपण पाहतोय अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी सरकारला इशारा देखील दिलेला आहे. चर्चेसाठी आमची दारं उघडी आहेत असं देखील त्यांनी सरकारला सांगितलेलं आहे. आम्हाला राजकारणात यायचं नाहीये, मात्र आमच्या मागण्या मान्य न झाल्यास त्याचे परिणाम भोगायला तयार राहा असा महत्त्वाचा इशारा जरांगेंनी दिलाय.